रामकृष्ण हरी माऊली. आम्ही राजा टाकळीकर आपल्या सर्वांसाठी संतांची व देवाची सेवा व्हावी म्हणून घेऊन आलो आहोत संतांची महिमा व संतांची कीर्ती. त्याचप्रमाणे संतांच्या ग्रंथातील सुवर्ण अक्षरांचा आस्वाद व संतांच्या अमृतमय वाणीतील गोडवा आपल्यापर्यंत पोहोचण्याची ही देवाची सेवा करत आहोत. याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी माऊली.
ज्याच्याजवळ खाट आहे त्यांनी ताटीला इसरायचंच नाही, कारण ती असतेच जवळ, एकाची अंगी दुजियाचा वास. जन्मला का त्याला मरण आहेच, बरोबर आहेच. जन्मलेल्या माणसाने मृत्यूला विसरू नये महाराज, फार मोठी घोडचूक आहे. आपण मृत्यूला विसरतो, त्याच्यामुळं उतानं अशा प्रकारचं चालतो. म्हणून जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम अनुदर्शनम, त्याची त्याला पाहायला पाहिजे, त्याला आठवायला पाहिजे, त्याला विसरू नये. महाराज खरंच खरंच मंदिरात एक वेळेस नाही गेले तरी चालेल, पण ॲक्सिडेंटच्या दवाखान्यातून जाऊन यावं, जाऊन प्रेतयात्रेला जायला पाहिजे, नाही तर मसन वाटतच थांबायला पाहिजे.
आणि महाराज कर्म भोगल्याशिवाय संपत नाही. ज्या वेळेला ते भोगायला आलेलं आहे त्याच वेळेला आपल्याकडं मन आहे तापलेल्या तव्यावर दोन भाकरी टाकून घ्या, तसं आलंय ना भोग, ते काही कायम राहत नाही. कोणतंच दुःख कायम राहतं का? नाही, येतन जात, जाणारच आहे. हसत मुखाने त्याच्याकडं पहा, कारण ते आपणच दिवे लावलेले आहेत, आपणच दिवे लावलेले आपल्याला भोगायला आलेले आहेत, दुसऱ्याने केलेलं आपल्याला नाही भोगावं लागत. आणि का रुसावे नलगे बहुता आपुल्या संचिता वाचून या. आपण केलेलं कर्म ते सुखदुःखाच्या द्वारे आपल्याला भोगावं लागतं. म्हटले मग का हो ह्या दुःख कधी संपणारच नाही का? संपत संपत, पण मग त्याच्याकरता ब्रह्म कळावं लागतं. ज्याला ब्रह्म कळालं त्याचं दुःख संपलं. कारण ब्रह्म ज्याला कळतंय, ब्रह्माला जो जाणतो तो स्वतः ब्रह्म होतो. आणि ब्रह्म शब्दाचाच पर्यायी शब्द आहे आनंद. ब्रह्म म्हणजे आनंद, आनंद म्हणजे ब्रह्म. आनंदो ब्रह्म इति व्यजानात, वेदामध्ये म्हटलेलं आहे की आनंदाला ब्रह्म म्हटलेलं आहे.
तेव्हा ब्रह्माला जो जाणतो, ब्रह्म ज्याला कळतं, ब्रह्माचा ज्याला साक्षात्कार झाला, प्रत्यक्ष झालं, त्याच्या जीवनात.
आणि सांगितल्यावर कोणी करतं? हाड म्हणलं तर कुत्रंही लांब जातं, त्याला काय करता? सोडून द्या. सांगितल्यावर काम करण्यात अर्थ नसतो. स्वतःच्या मनानं वाटलं पाहिजे. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, आपलं आपल्याला वाटलं पाहिजे. भगवंताचं भजन करण्याकरता कुणाच्या सांगण्याची वाट बघू नये. भगवंताचं चिंतन करण्याकरता कुणी आपल्याला वजनाने सांगावं, आपल्याला ओझं घालावं, आपल्याला मुद्दाम तिकडं प्रवृत्त करावं, हाताला धरून न्यावं याची अपेक्षा करू नये. आपल्या मनाला वाटतं आपण आनंदानं करावं, त्याच्यात आनंद असतो. जिथं जास्त मिळतं तिथं प्रवृत्ती असेल की नाही? तसं मोक्षामध्ये मिळतं आणि भक्तीमध्ये मिळतं, पण मोक्षामध्ये जे मिळतं ते भक्तीमध्ये मिळतंच मिळतं, पण भक्तीमध्ये नामस्मरणामध्ये जे मिळतं ना ते मोक्षामध्ये सुद्धा मिळत नाही महाराज, मिळत नाही. पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. तुकोबाराय बोलतात, अरे एकदा भक्ती पुढं इंजिन पुढं निघाल्यावर डब्याच्या मनात असो नसो डब्याला मागे जावं लागतं. भक्ती नामस्मरण पुढं निघालं बस मागून जावंच लागतं त्या ज्ञानाला, त्या मोक्षाला. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जेवाच्या तया मोक्ष ठेवलेला आहे महाराज. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. म्हणून तुकोबाराय म्हणतात भक्ती पुढं ज्ञान तुच्छ आहे, भक्ती पुढं ज्ञान सामान्य आहे. आणि ती भक्ती करायला मिळावी, ती वारी करायला मिळावी.
आपल्याशी संवाद साधता आला पाहिजे, मी मला बोलता आला पाहिजे, चैतन्य माझा मित्र असला पाहिजे, आतल्या चैतन्याशी मला संवाद साधता आला पाहिजे. निवृत्तीनाथ महाराज आणि ज्ञानोबाराय हे जेव्हा एकमेकाला बोलतात ना, तेव्हा निवृत्तीनाथांचं माऊलीविषयी शब्द खूप सुंदर आहे बरं का. तुझा तूची देव, काय शब्द आहेत, कधी गंभीरतेने घ्या या शब्दाला. माऊली तुला दुसरा देव नाहीये, तुझा तूची देव, तुझा तूची भाव. याला जीवन म्हणतात, याला परमार्थ. दुसऱ्याच्या पायाच पडू नका, पण स्वतःला देव बनवा, स्वतःतला देव पहा, तो देव तुम्हाला देव करेल, त्याची पूजा होते. आणि हे निवृत्तीनाथ महाराज माऊलीला म्हणतात, तुझा तुची देव, आपुला संवाद आपुलासी. ढला विठ्ठल.
आपल्याकरता आहे. ज्यांना असं वाटतं की तुकोबारायांनी आपल्याकरता काही चिंतनं सांगितलेली आहेत त्यांच्याकरता हा अभंग आहे महाराज. मी कोण याचा परिचय करून घेतला पाहिजे. तुकोबाराय या अभंगामध्ये परिचय करून देतात. आत्मस्वरूपानं स्वतःला जाणणं म्हणजे काय याचं चिंतन तुकोबारायांनी प्रस्तुत अभंगामध्ये केलंय. आत्म्याचं स्वरूप तुकोबाराय पाच चरणामध्ये वेगवेगळं सांगतात.
अभंग मी पुन्हा एकदा आपल्या समोर ठेवतो. काहीच मी नोहे कोणी गावीचा, एकटा ठाईचा ठाई एक, आत्म्याचं केवलत्व सांगितलं. नाही जात कोठे येत फिरोनिया, अवघेची वाया विण बोल, आत्म्याचं अनिर्वचनीयत्व सांगितलं. नाही माझे कोणी आपुले दुसरे, कोणाचा मी खरे काही नोहे, आत्म्याचं असंगत्व सांगितलं. नाही आम्हा जावे मरावे लागत, आहो अखंडित जैसे तैसे, आत्म्याचं अखंडत्व सांगितलं. आणि तुका म्हणे नाम रूप नाही आम्हा, वेगळा त्या कर्मा अकर्मासी, आत्म्याचं निरुपाधिकत्व सांगितलं.
त्याचं प्रारब्ध अनुकूल असतं. कुठल्याही क्षेत्रात गेला तरी त्याला पैशाकडे जावं लागत नाही, पैसा त्याच्याकडे होऊन येतो. विठ्ठल विठ्ठल. पण कीर्तन, प्रवचन, भजन, पारायण, दिंड्या हे मुळात संसाराची साधनच नाही आहेत, ही परमार्थाची साधनं आहेत. विठ्ठल विठ्ठल. अरे परमार्थाची साधनं ही जर आपण संसाराची साधनं केली तर परमार्थाला काय शिल्लक राहणार आहे? कुठलं साधन साधन अशा प्रकारचं शिल्लक राहील? म्हणून तुकोबाराय म्हणतात, मी जे अभंगाची रचना केली आहे त्याचा उद्देश अभंगाच्या प्रथम चरणात.
आणि कॉमन सिद्धांत आहे बरं का, एकदम मोठा सिद्धांत नाही. तुम्ही रस्त्याने जा, तुम्ही तुमच्याबद्दल बोलतोय मी, भिकाऱ्याने जर तुम्हाला शिव्या दिल्या तर दखल घेता का? केस करता त्याच्यावर? काही येडे येते. हा मग जगाला असं समजतात संत हे येडे आहेत म्हणून, म्हणून संत येते. एवढं एक एक कळलं पाहिजे, एक आणि एक कळलं की इतकं सुखी होतो माणूस. विठ्ठला विठ्ठला. नाही कळलं तर दुखी होतो, नाही कळलं चुकली ज्ञान, नाही कळलं दुखी होतो. एक जुना दृष्टांत आहे, फार गोड दृष्टांत आहे. कंठी धरीला अहो सगळ्यांचा पाठ आहे हा अभंग म्हटल्याशिवाय काला होत नाही. त्याचा अर्थ फार गंभीर आहे आणि तुकोबारायांची त्याच्यामध्ये एक टेक्निक आहे. काला वाटू एक, तुम्ही नाही अजून शिकलात. जे खानदानी वैष्णव आहेत ना, तुकोबाराय म्हणतात त्यांना मी प्रसाद देणार, बाकीच्याला देणार. काला वाटू एक कुणाला? वैष्णव, नुसता माळकरी नाही, निका. निका कळलं ना? शुद्ध, शुद्ध वैष्णवाला, तुकोबारायचा शब्द आहे, शुद्ध वैष्णवाला काला देऊ. वैष्णव निका नाही महाराज, हे आताचे श्रीमंत लोक आहेत, ज्ञानी लोक आहेत, पदाधिकारी आहेत, आम्ही त्यांना वाकडं दाखवतो.
अभंगाचा साधा अर्थ सांगतोय आम्ही त्यांना वाकुलिया कुणाला ब्रह्मादिका. तुम्हाला काय अर्थ काढायचा? असे सगळे देव.
संस्कार चांगले द्या. गर्भवती असताना रामायण पहा, महाभारत बघा, कृष्ण मालिका पहा. अशा मालिका पाहू नका की ज्या मालिकेमध्ये पोरं बापाच्या नरडीवर सुरा धरतात, कारण तुम्ही जे पाहिलेलं आहे त्याचे संस्कार तुमच्या गर्भात असलेल्या पोट्ट्यावर पडतात. आणि गर्भात असताना झालेले जे संस्कार आहे मरेपर्यंत निघत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, शिवाजी राजे राजे झाले ते उगीच नाही झाले, ते सगळ्या सगळे अशा प्रकारचे श्रेय कुणाचे आहे? जिजामाऊलीचे. जिजामाऊली, जिजामाऊली बना, यशोदा बना, कौशल्या माता बना.